मित्रांनो नमस्कार. दिनांक 23 जून 2025 रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा डोंगरगाव भुसारी येथे शाळा उत्सव अत्यंत उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या दिवशी इयत्ता पहिलीमध्ये नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे आगमन अत्यंत अनोख्या पद्धतीने करण्यात आले. पहिलीच्या विद्यार्थ्यांना बैलबंडीवर बसवून ढोलताशांच्या गजरात आणि मंगलवाद्यांच्या सुरात मिरवणूक काढण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक पार पडली. गावातील नागरिक, पालक, शाळेचे शिक्षक, अधिकारी तसेच गावचे मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. संपूर्ण परिसर आनंदमय आणि उत्सवमय वातावरणाने भरून गेला होता. या भव्य मिरवणुकीमध्ये पंचायत समिती आरमोरीचे गटविकास अधिकारी माननीय मंगेश आरेवार सर तसेच पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री दीपकजी देवतडे यांनी सुद्धा मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. या मिरवणुकीमध्ये बैलबंडीवर विद्यार्थ्यांना बसवले, त्याचबरोबर कारमध्ये तसेच बाईकमध्ये सुद्धा इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना बसवून शाळेमध्ये उत्साहपूर्ण आणण्यात आले. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना मिरवणुकीमध्ये आणण्यात आले त्यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह दिसत होता आणि शाळेमध्ये येण्याची उत्सुकता सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना शाळेत आणण्यात आले. प्रवेशद्वारामध्येच त्यांना औक्षण व करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना ओवाळण्यात आले व त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळेस गटविकास अधिकारी श्री मंगेश आरेवार सर, गट शिक्षण अधिकारी श्री दीपकजी देवतळे सर, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदाताई राऊत तसेच सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते.
या मिरवणुकीनंतर पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पायांना कुंकू लावून रंगीत कागदावर त्यांच्या पावलांचे ठसे उमटवण्यात आले. या पावलांच्या खुणा त्यांच्या शैक्षणिक प्रवासाची सुरुवात दर्शवत होत्या. ही एक भावनिक आणि समर्पित परंपरा होती. यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वर्गात नेण्यात आले. वर्गाचे दरवाजे फुलांनी सजवलेले गेले होते. शाळेतील पहिले पाऊल असा फलक त्यांचे स्वागत करत होता. सर्व बालकांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह, कुतूहल आणि आनंद ओसंडून वाहत होता. पहिलीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये नवीन जगात पदार्पण करण्याची ओढ आणि उत्साह स्पष्टपणे दिसत होते. हा आगळावेगळा उपक्रम केवळ स्वागत सोहळा नव्हता, तर शिक्षणाची सुरुवात आनंददायी आणि स्मरणीय करण्याचा एक स्तुत्य प्रयत्न होता. शाळेची उपक्रमशीलता, परंपरेला दिलेला मान आणि गावकऱ्यांची एकात्मता आणि या कार्यक्रमातून स्पष्टपणे जाणवत होती. यानंतर शाळेच्या आवारात एक प्रेरणादायी समारोपीय सभा आयोजित करण्यात आली. या सभेत मान्यवर अतिथींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यांनी आपल्या मनोगतातून शिक्षणाचे महत्त्व, पालकांची भूमिका आणि शाळेची गुणवत्ता यावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांना प्रेमाने शिकवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांच्या स्वप्नांना पंख द्या, असे मार्गदर्शन त्यांनी उपस्थित पालक व शिक्षकांना दिले. या संपूर्ण कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनात शाळेबाबत प्रेम निर्माण झाले. पालकांचा सहभाग वाढला आणि शाळेतील शिक्षकांनाही नवीन प्रेरणा मिळाली. शेवटी एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. नव्या विद्यार्थ्यांच्या स्वागतापासून ते वृक्षारोपापर्यंतचा हा प्रवास एक प्रकारे नवीन आशा, नवीन सुरुवात आणि हरित भविष्याचा शुभारंभ ठरला. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.